केंद्र शुद्धीकरण आम्हाला करायचं आहे आम्ही आज जाणार आहोत तुम्हाला तुमच्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करायची आम्ही पूर्ण परवा परवानगी म्हणजे काय कायद्यानेच तुम्हाला दिलेली आहे तुम्हाला जो कायद्याचा आदेश आहे तो, तो शुद्धीकरण आम्हाला जे आमच्या पद्धतीने करायचं आहे आमची पद्धती

दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे सत्य घडलेलं आहे अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची जागा वक्त डिक्लेअर करतात अशा प्रकारे कुठलीही कृती पुण्यामध्ये येणार नाही यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे सर्व धर्म कसा ती जागृत हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि स्वतः नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठीचा जो गट होता त्या कमिटीमध्ये होते वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात कालांतराची जागा आमची आहे वक्तची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत या संदर्भात कडक कारवाई केली जावी ज्यांनी या ठिकाणी घेऊन नमाज पडला पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत चारसभा मध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा पाय त्यांच्या बंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि गोमाता त्यांना गोमातेचा আপনি <imit> <imit>